नमस्कार. अर्थातच कांबळे संदीप. जवळजवळ पवित्र पोर्टलला 1,40,000च्या आसपास मुलांनी आपलं जे काही फॉर्म होते पसंतीक्रम ते लॉक केलेले आहेत आणि त्यांची जी मुदत होती ती काल अंतिम होती आणि आत्ता सध्याच्या स्थितीला 22,000 जागा एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ही स्पर्धक जी आहेत ते 1,20,000च्या आसपास यांचं भवितव्य काल त्या ठिकाणी पवित्र पोर्टलवर लॉक झालेलं आहे. मुलाखतचं, विनामुलाखतीचं हे दोन्ही प्रकारचं जे जे काही प्रेफरन्स आपल्याला आलेले होते, जे जनरेट झालेले होते, ते काल लॉक झालेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये याच्या निवड याद्या लागतील, त्या या फेब्रुवारीच्या अंतिम आठवड्यामध्ये किंवा या जे काही आपण अधिकारी वर्गांना दिलेलं नियोजन शिक्षक भरतीच्या अनुषंगाने होतं किंवा कालबद्ध जो काही कार्यक्रम होता, रोडमॅप ज्याला म्हणू, त्या अनुषंगाने 15 फेब्रुवारीपर्यंत पसंतीक्रम देण्याची प्रक्रिया पार पडणे हा त्याच्यातला एक भाग होता. तो जवळजवळ 14 फेब्रुवारीला पूर्ण झाला. यावरून आपल्या लक्षात येईल की अधिकारी वर्ग यांना दिलेला तो रोडमॅप, तो अंतर्गत रोडमॅप आहे, तो किती वर्क करतोय या कारणावरून आपल्याला लक्षात येईल. त्याच्यामध्ये बरेच कारणं आले, त्यात कोर्ट याचिका असो, शासनाने आपली भक्कमपणे बाजू मांडून शिक्षक भरती आचारसंहितेच्या अगोदर करण्याचा जो काही पण बांधलेला आहे, कोणावरही अन्याय न करता ही शिक्षक भरती समोर जात आहे. त्या कारणानं जो काही रोडमॅपमधला पसंतीक्रम लॉक करण्याचा नियम होता किंवा भाग होता तो यशस्वीरित्या तो पार पडण्यात आलेला आहे. तरीही सध्याच्या स्थितीला अनेक कॉल्स येतात मुलांचे की आमच्या सगळ्या पात्रता सेल्फ सर्टिफायमध्ये सगळं व्यवस्थित असताना काही कारणाने आम्हाला पसंतीक्रम जनरेट झाला नाही, तर अशा मुलांना पुढील टप्प्यामध्ये त्याला सहभागी होता येणार आहे. कारण छोटे छोटे कारणं आहेत, जसं की मराठी लँग्वेज करायची होती, त्या ठिकाणी मराठा असं मिस्टेक झाल्यामुळं कॅफेच्या माध्यमातून त्यांना ते पसंतीक्रम जनरेट झाले नाहीत. असे अनेक विद्यार्थी आहेत. अशा मुलांनासुद्धा याच्यामध्ये सध्या संधी नाही, पुढील टप्प्यामध्ये संधी असेल. कारण अगोदरच खूप डिले झालेला होता, त्याच्यामध्ये एडिट करणे ही सुविधा उपलब्ध नव्हती, त्यामुळे त्यांना आता सहभागी न होता पुढील टप्प्यात होता येणार आहे. आणि ज्या गटाला जागा नव्हत्या त्या गटाच्या जागासुद्धा पुढील टप्प्यात याच भरतीच्या किंवा याच टेटवर होणार आहेत. त्यामुळे अशा मुलांनी निराश होऊ नका.
सोबतच काल एक रयत शिक्षण संस्थांच्या संदर्भामध्ये बरीच घडामोडी घडली. संभाजीनगर हायकोर्टामध्ये जी काही याचिका होती ती रयतच्या बॉडीची संदर्भामध्ये व्यवस्थापन बॉडी जी आहे त्या संदर्भामध्ये समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने काही त्रुट्या होत्या, त्या अनुषंगाने त्यावर स्टे देण्यात आलेला आहे. मात्र काल पवित्र पोर्टलवर जे काही आपल्या शंका समाधान बुलेटिन्स टाकण्यात आलेलं आहे, तशी ही बातमी मला दुपारी 3 वाजता समजलेली. 3 वाजल्यापासून बरेच कॉल आले होते. मुलांना सांगितलं की बाबांनो, ज्या काही रयतच्या जागा येणार होत्या त्या 1200 येणार होत्या आणि या त्रुटीमुळे जे काही रोस्टर होतं त्याच्या त्रुट्या होत्या, त्या कारणाने या 800पर्यंत जागा कमी झाल्या आणि या जर समस्या आल्या तर त्याच्यामध्ये त्या सामावून घेण्यात येतील. त्या कारणानं शिक्षक भरतीमध्ये जे तुम्ही पसंतीक्रम लॉक केलेले आहेत ते लॉक केलेल्या ठिकाणी आपल्याला काही समस्या नसतील, गोंधळून जाऊ नका. अशा आशयाचं मी काल दुपारपासून मुलांना सांगतोय पर्सनली, बरेच मॅसेज आले. त्यानंतर मग सायंकाळी उशिरापर्यंत बुलेटिन पण आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला स्पष्ट लक्षात आलेलं आहे की त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे काही पसंतीक्रम रयतच्या जाहिराती पोर्टलला दिलेले आहेत ते पसंतीक्रम दिले त्यांना कुठल्याही पद्धतीनं धोका नाही, ते वरच्या लेवलचा विषय आहे, ते शॉर्ट आउट करण्यात येणार आहे असं आयुक्तां साहेबांच्या माध्यमातून ते आपल्याला लक्षात येते. आणि काल जी काही पसंतीक्रम लॉक करायची दोन्ही प्रकारचे ती मुदत संपलेली असून काल पसंतीक्रम लॉक झालेले आहेत. त्यासोबतच अजून काही मुलांची कॉल्स आहेत शंका समाधानसह जे काही PCMCच्या अनएडेड संदर्भामध्ये आहेत त्यांनी लॉक केलेले होते, सर लॉक करायचं का नाही, करायचं का नाही. जर केले त्यांनी समाधानच ठेवा, समाधानच राहा, काही अडचण नाही. कारण ज्यांनी केले नाहीत त्यांच्यासाठी बी थोडीफार धोक्याची घंटा आहे. जे सगळं माहिती असून इतरां तिकडले तिकडले इकडल्या गोष्टी ऐकून जे अनलॉक केलेत त्यांच्यासाठी पण, कारण जे काही शिक्षण सेवक कालावधी असतो PCMCचा अनएडेडवर तो आतापर्यंत नव्हता आणि आत्ता सध्याच्या स्थितीला तो त्यांनी प्रस्ताव सादर केल्याचं समजते. बरेच आमचे पण मित्र त्या ठिकाणी अधिकारी वर्गांना चर्चा केली, मी पण त्याचं क्रॉस व्हेरीफाय केलं. मात्र असं जर असतं, आता प्रस्ताव दिलेला आहे आणि असं जर असतं तर ते जाहिरातीमध्ये जे काही स्केल दिलेला होता, ग्रेड दिलेला होता ते दिला नसता. एक लक्षात घ्या तुम्ही. जर करायचं असेल तर पुढील काळामध्ये ते नक्की करतील. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळात NEPनुसार शिक्षण सेवक हे प्रत्येक शिक्षक भरतीमध्ये बंद होणार आहे, रद्द होणार आहे, नवीन शैक्षणिक धोरण जे आहे त्या अनुषंगाने. आणि येणाऱ्या काळामध्ये मुलाखतीसुद्धा बंद होणार आहेत.
कारण शैक्षणिक धोरणामध्ये मुलाखतीला थारा नाही आहे त्या ठिकाणी. त्यासोबतच जे काही नव्या शैक्षणिक धोरणामध्ये 6 ते 8 अर्थात NCERTने 1 ते 12वीपर्यंत शिक्षक होण्यासाठी जे काही TET बंधनकारक केलेले आहे त्याचेसुद्धा इम्प्लिटेशन खूप लवकर होणार आहे. म्हणजे काय तर जे नवे शैक्षणिक धोरण आहे तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचं समावेश करण्यात येत असल्या कारणानं शिक्षण सेवक कालावधी जो काही आहे ते पुढील काळामध्ये रद्द बी होईल किंवा ठोक मानधनावर येईल जो काही मानधन आहे ते. त्यामुळं गोंधळून जाऊ नका. आणि दुसरी एक बाजू अशी आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 93 शिक्षक जे होते 8 ऑक्टोबरला एक शासन निर्णय काढण्यात आला. त्या अनुषंगाने कंत्राट शिक्षकांना TETमध्ये सूट देऊन त्या ठिकाणी त्यांना नियमित करण्यात आलेलं आहे. तर अशाचं बी असू शकते थोडाफार गोंधळ. त्यामुळं या गोष्टी आहेत म्हणून मनपाच्या ज्या काही जागा आहेत अनएडेडच्या ते सध्याच्या स्थितीला तर माझ्या माहितीनुसार काही धोका नाही आहे. ज्यांनी पसंतीक्रम लॉक केले त्यांनी निश्चिंत राहा, ज्यांनी केलं नाही त्यांनी निश्चिंत राहा. जर तुम्हाला भीती होती तर ते बाजूला आलात तुम्ही, तुम्ही सेफ असाल. आणि PCMCच्या सोबतच अनएडेड PMC 2017ला या ठिकाणी पण अनएडेड जागा होत्या. त्या ठिकाणी आपले बरेच अभियोग्यताधारक आहेत, त्या ठिकाणी फुल स्केलवर त्या ठिकाणी पगार उचलत आहेत. त्यामुळं निश्चिंत राहा मित्रांनो, एवढ्या लवकर त्या गोष्टी होत नाहीत. हां, मात्र त्यांचा प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन आहे, त्यामुळं नाकारता येत नाही. त्यासोबतच मित्रांनो ही होतं सध्याच्या स्थितीला काही घडामोडी जे की शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अनेक प्रश्न होते मुलांचे आणि पवित्र पोर्टलवर जे काही बुलेटिन आले त्या संदर्भामध्ये. तर आता नक्कीच निश्चिंत राहा, आचारसंहितेच्या अगोदर फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत नक्की 100% कुठले जर अडथळे आले नाही, व्यवस्थित जर त्याची निवड यादीची टेस्टिंग झाली, सॉफ्टवेअर व्यवस्थितरित्या काम केलं, वर्क केलं, तर 100% सांगतो तुम्हाला मी, कुठलेही धोके नाहीत, कुठलेही अडथळे नाहीत, याचिकेचे नाहीत किंवा अजून कुठल्याही त्या गोष्टीला आव्हान नाहीत. त्यामुळं मला वाटतं निश्चिंत राहायला काय हरकत नाही. येणाऱ्या जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसाच्या आसपास, 15 दिवसापर्यंत शिक्षक भरतीच्या निवड याद्या नक्कीच लागतील. आणि दुसऱ्या बाजूला जिल्हा अंतर्गत बदलीचा विषय आहे. 21 जूनच्या निर्णयानुसार ही जी शिक्षक भरती होऊ घालते, आंतरजिल्हा बदल्या होत आहेत, त्यामध्ये आंतरजिल्हा बदल्या झाल्या आता जिल्हा अंतर्गत बदल्या आहेत, तर त्या जिल्हा अंतर्गत बदल्याला सुद्धा नक्कीच त्या ठिकाणी गती येणार आहे. कारण इकडे पसंतीक्रम लॉक झाल्या झाल्या जिल्हा अंतर्गत बदलीची प्रक्रिया सुरू होणार होती. त्यामुळं ह्या दोन्हीही गोष्टी जेव्हा सायमल्टेनियसली चालतील तेव्हा जेव्हा शिक्षकांची निवड यादी लागेल तेव्हा त्यांना जे जिल्हा अंतर्गत बदली किंवा जिल्हा अंतर्गत बदली झालेली आहे त्या ठिकाणी त्यांना कार्यमुक्ती करण्यात येईल, त्यानंतर मग आपल्या त्या ठिकाणी नेमणूक देण्यात येईल. त्यामुळं आता आपण फोकस करूया फक्त आपल्या निवड यादीवर येणाऱ्या काळामध्ये जे काही अधिकारी वर्गांना मंत्रालय स्तरातून अधिकाऱ्यांनी या या कालावधीमध्ये रोडमॅपमध्ये जी शिक्षक भरतीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम दिला आहे, त्यानुसार पहिला जो काही पसंतीक्रमचा कालबद्ध कार्यक्रम होता ते 15 फेब्रुवारीपर्यंत होता, तो 14 फेब्रुवारीपर्यंत अधिकारी वर्गांना करण्यामध्ये यश आलेलं आहे. त्यामुळे निश्चिंत राहा मित्रांनो, येणाऱ्या कालावधीमध्ये खूप लवकर निवड याद्यासुद्धा लागतील. जसं लागेल किंवा जसं हालचाली होतील तसं यूट्यूबच्या माध्यमातून आपण तुम्हाला कळवूच. त्यामुळं शिक्षक भरतीच्या अनुषंगाने किंवा शैक्षणिक घडामोडीच्या अनुषंगाने आपण आपल्या Sandeep kamble official YouTube चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.